अतिशय आनंदाची बातमी आहे, देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या Maharashtra त. गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या Maharashtra त दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत एकूण सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयाची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक, तिसऱ्या क्रमांकावर दिल्ली, चौथ्या क्रमांकावर तेलंगणा, पाचव्या क्रमांकावरील गुजरात, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू, सातव्या क्रमांकावरील हरियाणा, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश, नवव्या क्रमांकावरील राजस्थान या सर्वांच्या बेरजेपेक्षा अधिक गुंतवणूक एकट्या Maharashtra त आली आहे. थोडक्यात सांगायचं तर या तिमाहीत देशात आलेल्या एकूण गुंतवणुकीत ही एक लाख चौतीस हजार नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट सेहेचाळीस टक्के एकट्या Maharashtra त आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीसमध्ये एक लाख अठरा हजार चारशे बावीस कोटी ही कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक आहे. दोन हजार तेवीस आणि चोवीसमध्ये एक लाख पंचवीस हजार एकशे एक कोटी ही गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आहे आणि गुजरात अधिक कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक आहे. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस या काळात भाजपा सत्तेत असताना एकूण तीन लाख बासष्ट हजार एकशे एकसष्ट कोटी रुपये परकीय गुंतवणूक Maharashtra त आणली होती. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.